हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड मैत्रिणींना, दादांना, काकांना, काकूंना अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर छान अशा दिवसाची सुंदरशी पहाटेपासनं सुरुवात झालेली आहे. तर चला, सकाळ सकाळचं वातावरण सगळ्यांनाच अगदी मनातून भावते आणि आमच्याबरोबर तुम्हीसुद्धा भोलेबाबांचं दर्शन घ्या. भोलेबाबांच्या दर्शनापासूनच आपल्या दिवसाची सुरुवात होते आणि आमच्या व्हिडिओ थ्रू I think तुमचीसुद्धा तुम्हालासुद्धा भोजे भोलेबाबांचं दर्शन मिळत असेल व्हिडिओ थ्रू. तर इथं सकाळचे पावणे पाच वाजलेले आहेत आणि काल थोडीशी स्कूल बस लवकर आली होती, त्याच्यामुळे आज थोडं लवकर काळजीने उठण्यात आलेलं आहे. आणि बऱ्याच कमेंट्स याच्यावर येतात आम्हाला की ताई तुम्ही इतक्या एनर्जेटिक कशा? तर आपण या व्हिडिओमध्ये आजच्या ना हेच पाहणार आहोत की आपण आपल्या घरातील वातावरण सकारात्मक आणि प्रसन्न राहण्यासाठी, फक्त वातावरणच नव्हे तर आपलं मनसुद्धा प्रसन्न पॉझिटिव्ह राहण्यासाठी काय काय केलं पाहिजे आपल्या घरामध्ये. तर आणि आम्ही काय काय करतो आमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहण्यासाठी, सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी आणि मन प्रसन्न उत्साहित राहण्यासाठी काय काय करतो, जेणेकरून आम्हाला डबल काम करायला एनर्जी मिळते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्या कोणी त्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला आमचे छान छान व्हिडिओ डेली पाहायला मिळतील. आपल्या आयुष्यात ना आपल्या घराचे खूप असं महत्त्वाचं एक स्थान असतं. आपल्या घरापासूनच आपल्याला आपल्या घरातील कामे करायला सर्व प्रकारची ऊर्जा आपल्याला घरापासूनच मिळत असते. म्हणूनच काय असतं ना, जितकं आपलं घर प्रसन्न राहतं ना तितकंच आपलं मन प्रसन्न राहतं. तर हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, असं म्हणतात ना, जिथे स्वच्छता असे तिथे लक्ष्मी वसे. बऱ्याच ताईंना माहिती पण असेल आणि ही म्हण खरोखरच खरी आहे. जिथं आपण साफसफाई जास्त ठेवतो ना तर तिथे लक्ष्मीचा वास आपोआपच येतो. त्यामुळं घर अंगण स्वच्छ ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. ह्या गोष्टींना म्हणजे आपण इतकं व्हॅल्यू देत नाही काही काही जण, पण खरंच सगळ्यात अगोदर म्हणजे असं म्हटलं जातं, जुनी लोकं तर म्हणायची दारावरनं दा दारावरनं ना घराची कळा सांगते, अशी काहीतरी म्हण आहे, आपल्या बऱ्याच काकूंना माहिती असेल, तर ते एकदम खरं आहे. त्यामुळे ना दररोज नियमितपणे आपलं घर झाडून पुसून, फक्त घरच नव्हे अंगणसुद्धा. पूर्वीचे लोक सूर्य उगवण्याच्या आत अंगण स्वच्छ करत होते, सडा रांगोळी, शेणाचा सडा वगैरे असं काही सगळं करून घराच्या अगोदर म्हणजे सूर्य उगवायच्या आत त्यांचं बाहेरचं अंगण स्वच्छ राहायचं. आणि खरंच तसं केल्याने ना, ज्या नसतील करत ना तर एखाद्या वेळेस करून पहा, खूप छान पॉझिटिव्ह आपल्या म्हणजे मनामध्ये खूप छान अशी पॉझिटिव्हिटी येते सकाळ सकाळ आणि काम करायला सुद्धा खूप एनर्जी मिळते. आपलं अंगण स्वच्छ असलं ना की येणाऱ्या प्रत्येक ज बाहेरचा व्यक्ती कधी जर घरामध्ये आला ना की ते पाहून एकदम असे माणसाला म्हणजे प्रसन्न वाटतं, आपल्याला तर वाटतंच वाटतं आणि दुसऱ्याला पण. तर कधी पण काय आहे ना की आपलं घर कुणाला दाखवण्यासाठी किंवा कुणी येणार आहे, पाहुणे येणार आहे त्यांना दाखवण्यासाठी कधी स्वच्छ ठेवायचं नाही. आपल्याला स्वच्छ पॉझिटिव्हिटी आपल्या माइंडमध्ये येण्यासाठी, आपल्याला छान दिसण्यासाठी, आपल्याला डबल काम डबल काम करायला हुरूप येण्यासाठी आपल्याला आपलं घर अंगण स्वच्छ ठेवायचं, दुसऱ्यासाठी कधीच ठेवायचं नाही. आणि घर तर प्रत्येकजण रोज झाडून पुसून घेतातच, पण शक्य झाल्यास काय आहे ना की आपण जे पोछा मारायला पाणी घेतो त्यामध्ये थोडंसं खडेमीठ टाकलं पाहिजे. खडेमिठाचं म्हणजे जुनी लोकं फार ह्या खडेमिठाचा उपयोग करायचे आणि फक्त पोछ्याच्या पाण्यामध्येच नाही, ते प्रत्येक रूममध्ये एका वाटीमध्ये खडेमीठसुद्धा ठेवत होते. कारण खडेमिठाने ना नकारात्मक जी ऊर्जा असते, नकारात्मक जी शक्ती असते ती घरामध्ये येत नाही. खडेमिठामध्ये ना नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची खूप मोठी अशी ताकद असते. जुने लोक हा उपाय करत होते. त्यांच्या म्हणजे घराने कोपऱ्यात वाटीमध्ये खडेमीठ ठेवलेलं असायचं. म्हणजे मी सुद्धा माझ्या आजोळी गेलं ना की माझ्या आजीचं पाहिलेलं होतं की घरामध्ये एक कुठेतरी कोपऱ्यामध्ये खडेमीठ असं उघडच ते ठेवून देत होते. पण त्याचं महत्त्व तेव्हा कधी ते समजण्याचा प्रयत्न पण केला नाही आणि समजलंही नाही, पण आता त्याचं महत्त्व कळतंय. तर इथं पहा, सकाळ सकाळ आमचा मॉर्निंग ड्रिंक प्यायचा टायमिंग झालाय. आमच्या आर्यन रुद्र स्कूलमध्ये गेले. स्वीटी सिम्बा माझ्या पाठीमागच आहे, तर दोघे पण जिथं जाईन तिथं ते गार्डसारखे दोघं मागच असतात माझ्या. तर नकारात्मक ऊर्जा म्हणजे काय, घरात छोटी मोठी भांडणं, वाद, किरकिर हे असं. आता काहींना काहींचा या गोष्टींवर असा विश्वास नसतो, अंधश्रद्धा वाटते. पण आपल्या घरासाठी जर कुठली गोष्ट चांगली आहे असं कुणी म्हटलं, मोठी माणसं चार म्हणतात, तर ते आपल्याला करायला काहीच हरकत नाही. याच्यापासून आपल्याला तोटा तर काहीच नाही आहे आणि फायदा जर होत असला तर मग करायला काहीच मला तरी नाही वाटत आम्हाला दोघींना की काही म्हणजे याच्यामध्ये आपला लॉस होऊ शकतो. आणि सिंपल अशा काही गोष्टी असतात की ते केल्यानंतर आपल्याला फ्रेश वाटतं. त्याच्यामुळं अशा काही गोष्टी करायला मागं पुढं आम्ही तर अजिबात पाहत नाही. कुणी जर म्हटलं वयस्कर व्यक्ती की हो हे असं असं चांगलं आहे, की आम्ही लगेच ते करायचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर आपल्या घराचा उंबरठा. उंबरठा एक खूप महत्त्वाचा पार्ट असतो आपल्या घराचा आणि उंबरठा हा आपल्या घरामध्ये येणाऱ्या प्रत्येक वाईट शक्तीला म्हणजे रोखून ठेवत असतो. त्यामुळं उंबरठ्याची सुद्धा पूजा एक अर्धा मिनटं का होईना देऊन आपण आपल्या उंबरठ्याची पूजा स्वस्तिक काढून हळदी कुंकू फुलं अक्षदा वाहून केली पाहिजे. या गोष्टीला काहीही जास्त वेळ लागत नाही, एक अर्धा ते एक मिनिटच लागतो, पण ह्या गोष्टींनी फार असा फरक पडतो घरामध्ये. आणि जर शक्य असेल तर रोज हळदीचं लेपन उंबरठा स्वच्छ गोमूत्र वगैरे टाकून उंबरठा छान असा स्वच्छ करून घेऊन मग हळदीचं लेपन केलं तर त्यापेक्षा चांगली गोष्ट अजून काहीही नाही. पण जर हळदीचं लेपन रोज शक्य झालं नाही तर हळदी कुंकू वाहून अक्षदा थोडीशी फुलं टाकून उंबरठ्याचं जर आपण पूजा केली तर खरंच खूप छान सकाळ सकाळ दारामध्ये पाहायला पण ते छान वाटतं. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट की दररोज आपला जो मुख्य प्रवेशद्वार असतो त्याच्यासमोर आपण छोटीशी का होईना रांगोळी काढली पाहिजे. त्या रांगोळीमध्ये एकतरी शुभचिन्ह असलं पाहिजे, स्वस्तिक, ओम, कमळ, पुन्हा लक्ष्मीची पावले, हे असं एकतरी शुभचिन्ह रांगोळीमध्ये असलं पाहिजे. तर रांगोळीचं काय असतं की रांगोळी बाहेरून येणारी जी नकारात्मक शक्ती असते ना ती स्वतःवर आपल्यावरती खेचून घेते. पांढरी रांगोळी जी असते ती तर छोटीशी का होईना आपण तुळशीसमोर किंवा मग आपल्या दरवाजाच्या समोर काढलेली कधीही चांगली असते. तर चला, म्हणतात ना अंगणाची कळा घर सांगतं. तर सकाळ सकाळी इथं मग कचरा नसला तरी पण आमची सवय आहे की झाडू मारून घ्यायचा, फिरवून घ्यायचं. जी पण रात्रीची ना निगेटिव्हिटी आपल्या पटांगणामध्ये वगैरे येते, फक्त थोडासा असा हात मारून घेतला तर हे सगळं काही असं होत नाही असं म्हटलं जातं. आणि मग म्हटलं जातं म्हटल्याच्या नंतर करायला काहीही हरकत नाही. तर सकाळ सकाळ झाडू मारायचं काम चाललंय. आजकाल पावसामुळे ना ज्यावेळेस फोर व्हीलर बाहेर नाही येते तर असे टायरचे वगैरे पाय चिखलाचं चिखल म्हणजे आतमध्ये माती भरपूर येते, पण मग आता त्याला विलाज नाही, तरी पण हे शेडमध्ये वगैरे नेत नाहीत, आम्ही बाहेरच लावायला लावतो, कारण लेट येतात आणि सकाळी लवकर जातात. उन्हामध्ये कार उभं राहायचं काही प्रश्नच येत नाही, त्याच्यामुळे मग ते साईडलाच लावतात. आतमध्ये मग इतका काही चिखल होत नाही. बाहेर बाहेरच मग झाडू मारून थोडंसं पाणी मारलं की होऊन जातं. तर मग सकाळ सकाळ चालले आता सडा वगैरे मारायचं काम. तर सडा मारल्याने ना अंगण छान दिसतं, हा एक फायदा तर आहेच. पण दुसरा एक फायदा की आता आमचं सपोज कॉन्क्रीटचं अंगण आहे हे सगळं, तर जी पण काही धूळ वगैरे आहे ती जागेवरती बसती. आणि ज्यांचं कुणाचं मातीचं वगैरे असतं ते सुद्धा मारल्याच्या नंतर त्यांनी सुद्धा आपल्या दारामध्ये मारल्याच्या नंतर शेणाचा सडा मारला तर अगदी त्यावरनं तर छान काहीच नाही. पण आता शेण इतकं कुठं मिळणार आम्हाला, त्यामुळे आमच्याकडे गुरं वगैरे नाही आहे, तर त्यामुळे आम्ही पाण्यानेच मारत असतो. तर मातीच्या अंगणामध्ये जरी सडा मारला तर धूळ वगैरे उडून आपल्या घरामध्ये येत नाही, जागेवरती बसली जाते किती वारा आलं तरी, आणि दिसायलाही सुंदर दिसतं. तर सडा मारल्याने ना सकाळ सकाळी एक छान असा सगळीकडे सुगंध दरवळतो. कॉन्क्रीटवरती तर होतोच, पण त्यातले त्यात मातीचं जर अंगण असेल ना तर मग त्यापेक्षा आणखी छान काय, इतका छान असा वास येतो मातीच्या अंगणामध्ये जर सडा मारला तर. आणि आमचं काय आहे ना, आम्ही घराच्या अगोदर दार स्वच्छ करत असतो, म्हणजे जोपर्यंत आतमध्ये माझा स्वयंपाक वगैरे चालतो तोपर्यंत आतमध्ये आमचं सगळं क्ली बाहेर आमचं क्लिनिंग चालतं. कारण काय होतं, बाहेर ज्यावेळेस आपण थोडंसं असं काही डोकवायला गेलो ना आणि अंगण स्वच्छ असलं ना की डबल काम करायला आपल्याला म्हणजे उत्सुकता येते. खूप मस्त वाटतं सकाळ सकाळ आपला उंबरठा, आपलं बाहेर थोडीशी रांगोळी आणि अंगण स्वच्छ असलं तर तुम्ही करून पहा नक्की. त्यानंतर काय असतं ना की आपल्या आपण ज्या जागेवरती झोपतो सकाळ सकाळ त्या बेडवरती थोडंसं हात फिरवणं पण जरुरी असतं. आपलं बेडशीट वगैरे नीटनेटकं करणं, त्याच्यावरती पण जी निगेटिव्हिटी असती ती सगळी एकदा हात फिरवली की निघून जाती. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, सकाळ सकाळ आपलं बाहेरचं सगळं आवरलं, क्लिनिंग झालं की आपण आपल्या स्वतःला प्र घरातल्या प्रत्येक लक्ष्मीनी गृहिणीनी स्वतः आधी टापटीप सकाळ सकाळ छान दिसणं जरुरी असतं. कारण एक चांगलं असं फ्रेश वातावरण घरामध्ये निर्माण झालं पाहिजे. असं नाही की मग बारा बारा वाजेपर्यंत तसंच बसलं, असं नाही. सकाळ आपलं काम आवरलं की थोडंसं आपणच आपल्या स्वतःला थोडंसं एक दहा मिनटं दिला पाहिजे. कारण सगळं काम तर आपण करतोच, पण स्वतःसाठी पण आपण एक दहा मिनटं वेळ काढून छान असं तयार होऊन मग देवपूजा बाकीचं काम असं केलं तर कधीही चांगलंच. तर काय होतं ना, आपण सकाळ सकाळ टापटीप दिसलं ना की घरातल्या बाकी मेंबर्सचा पण मूड छान असतो सगळ्यांचा. आपल्याला पाहिल्यानंतर आपली मुलं, आपले हजबंड, आपल्या घरातले सगळे मोठे माणसं, त्यांचा सुद्धा मूड एकदम व्यवस्थित राहतो.
सकाळ सकाळ ना प्रत्येक गृहिणीने टापटीप स्वतःचं सगळं आवरून चेहऱ्यावर आनंद, एक स्मित हास्य आणि बोलणं वगैरे छान शांततेमध्ये असलं, मुलांवर पण तसेच परिणाम होतात. आणि मेन मीन्स घरामध्ये कुणाचा मूड जरी खराब असला तर थोडंसं आपण हसून बोललं की समोरचा माणूस आपोआप म्हणजे व्यवस्थित चांगल्या याच्यामध्ये येतो. तर मग हे पण एक छान अशी टीप आहे, अनुभवाची सांगते. <laughs> आणि तर मग आता आज गुरुवार आहे, तुळस म्हटलं स्वच्छ करून घ्यावी. पाऊस येत होता त्यामुळं साईडच्या ज्या कुंड्या वगैरे आहेत त्याचे मातीचे शिंतोडे तुळशीवरती उडाले होते. तर म्हटलं चला घासून घ्यावं, एक नवीन घासणी काढली आणि तुळस सगळीकडनं छान अशी घासून घेतोय, जेणेकरून मग ते मातीचं सगळं उडालेलं आहे ते निघून जाईल. तर एक दोन ताईंच्या कमेंट चालत्या की जे ह्या झाडांच्या ब्लॅक ज्या कुंड्या आहेत काळ्या, तर तुम्ही कुठनं घेतल्या? तर जिथनं आम्ही हे प्लांटेशन केलं नर्सरीतनं सगळी झाडं कुंड्या त्यांनाच दिलं, तर त्यांच्याकडनं जाऊन आम्ही सिलेक्ट केलेले आहे. तर उन्हात वगैरे काही खराब होत नाही, ते गॅरंटेड आहेत. त्यानंतर चौपाळ्याबद्दल एक कमेंट आली, म्हणजे ही एक कुंडी आम्हाला पाचशे रुपयाला बसली होती. क्वालिटी खूप छान आहे त्याच्यामुळं आणि कलरची पण त्यांनी गॅरंटी दिली त्याच्यामुळं. त्यानंतर चौपाळ्याबद्दल सुद्धा कमेंट आली की ताई हा तुम्ही बनवून घेतला, त्याच्यावरचे ते म्हणजे पत्रा आहे की कौल आहे, तर पण ते पत्रा नाही आहे, डायरेक्ट कौलच आहे आणि रेडीमेड घेतलेला आहे हा, आम्ही बनवून वगैरे नाही घेतला, पण खूप छान आहे. मला वाटतं काहीतरी साडे चोवीस पंचवीस हजार रुपयाला हा बसलेला आहे चौपाळा, जो झुला आहे आमचा तो. आणि वरच्या साईडने ते असं म्हणजे कौलाचं जे लुक आलेलं आहे ते रिअल आहे, ते कौलच आहे, तर तो पत्रा नाहीये. आणि त्यानंतर काही ताईंनी मला वाटतं आपले मागचे व्हिडिओ पाहिले नाही, ह्या जे दोन डॉल आहेत तुळशीच्या साईडला, त्या विचारत होत्या की तुम्ही कुठनं आणल्या, तर ते आणलेले नाही, आम्ही स्वतः बनवलेले आहेत सिमेंटच्या कुंड्या आणून. व्हिडिओ पाहिला नसेल तर दोन तीन दिवसापूर्वीचा मागचा व्हिडिओ पहा, त्यामध्ये तुम्हाला समजेल की हे आम्ही कशा बनवलेल्या आहेत, सिम्पल ड्रॉइंग केलेलं आहे. त्यानंतर बऱ्याच ताई म्हटल्या की ते खराब होतील पावसामध्ये, उन्हामध्ये, तर फेब्रिक कलर्स आहेत तर पाण्याने त्याला काही होत नाही. हो उन्हामध्ये थोडेसे फेंट पडू शकतात, पण आता एक थोडे दिवस, आता सध्या इतकं ऊन नाही त्याच्यामुळे आम्ही ते तिथं मांडले, तर नंतर उचलून आतमध्ये घेतले तरी चालेल, हरकत नाही काही. पाहूयात आता, जोपर्यंत ऊन नाहीये तोपर्यंत तिथं ठेवूयात, कारण तिथं ते खूप छान आणि क्यूट दिसत आहेत दोन्ही पण. ज्यावेळेस वाटेल थोडंसं ऊन होतंय आता किंवा मग थोडंसं हे व्हायला लागले त्यावेळेस आम्ही त्याला आतमध्ये घेऊ. तर गुरुवारी जसं की सगळ्यांनाच माहिती आहे, ज्या आपल्या ताई रोज व्हिडिओ पाहतात त्यांना माहिती आहे की आपली गुरुवारची पूजा थोडीशी जास्त वेळ चालते. रांगोळी वगैरे दोन तीन ठिकाणी रांगोळ्या वगैरे असतात सगळीकडं, रेग्युलर तशी होतेच, पण रेग्युलर रेग्युलरली थोडीशी अर्ध्या तासात उरकून जाते. पण गुरुवारी अडीच ते तीन घंटे लागतात सगळ्या पूजेला, अगदी देव देवारा सगळं स्वच्छ करून पूजा करायची म्हटल्यानंतर खूप असा वेळ जातो. आणि जसं की मी अगोदर पण म्हटलं, आपल्या रांगोळीमध्ये स्वस्तिक, श्री, कमळ, लक्ष्मीची पावले, शंख हे असं एक नाही एक तरी शुभचिन्ह असलं पाहिजे. तुळशीला कधी पण हळदी कुंकू लावताना हळदी कुंकू सौभाग्याचं एक हे आहे, त्याच्यामुळे आपण स्वतःला अगोदर लावून घ्यायचं आणि त्यानंतर तुळशीला वाहायचं. तुळशी मातेची पूजा ही सकाळ सकाळ आंघोळ केल्या केल्या झालीच पाहिजे. त्यांनी सुद्धा खूप असं मन, आपल्या मनाला खूप प्रसन्न वाटतं. भरपूर ताई हे करत असतील, पण ज्या नसतील करत, खरंच तुम्ही करून पहा, एक आठ दिवस तरी अशा टाईपचं रुटीन ठेवून पहा, तुम्हाला खरंच खूप काम करायला एनर्जी येईल, तुमच्या मनाला सुद्धा शांतता मिळेल.
चिडचिड कमी होईल घरामध्ये, तुमचं घरात स्वयंपाकामध्ये किंवा बाकीचे पण जी कामं असतील त्याच्यामध्ये मन लागन, अगदी मन घर सगळीकडे प्रसन्न वातावरण तयार होतं. ह्या अशा काही पद्धतीने आपण ह्या गोष्टींना इतकं काही महत्त्व देत नाही. असं म्हणजे काही काहींना वाटतं की हे अशाने काय होतं, ह्याने काय फरक पडतो, त्याने काय फरक पडतो, मला तर ऑलरेडी घरामध्ये खूप टेन्शन आहे. पण खरंच तुम्ही करून पहा, अशा गोष्टींचा फार आपल्या मनावरती, लेडीजच्या मनावरती तर फरक खरंच खूप म्हणजे खूप प्रभावशाली ह्या गोष्टी असतात. पूर्वीचे लोक करत होते, म्हणजे ते काय म्हणजे आपण म्हणतो ना की ते हे नव्हतं, खरंच त्या गोष्टींमध्ये ना खूप असं हे आहे, ताकद होती त्या गोष्टींमध्ये. आणि त्या अजूनसुद्धा ह्या गोष्टी खूप पॉवरफुल आहेत. तर केल्याच्या नंतर ज्या आता रेग्युलर लोक करतात त्यांना तर माहीतच आहे. आणि एकदा की आपल्याला सवय लागली ना हे असे पूजा पाठ, तुळशीचं अंगण स्वच्छ करायचं, की आपण नंतर काही झालं तर ते आपल्या सवयी मोडत नाहीत. आणि जरी कधी एखाद दोन दिवस आपल्याकडनं मिस झाले तीन चार दिवस, तर त्यावेळेस आपल्याला सवय लागलेली असते ना, तर मग त्यावेळेस आपल्याला अजिबात करमत नाही, कारण ह्या गोष्टींची आपल्याला सवय लागलेली असते. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे काय आहे की ह्या सगळी गोष्टी करायला ना आपल्याला लवकर उठायची सवय लावणं खूप गरजेचं आहे. लवकर उठलं तर ही सगळी कामं व्यवस्थित होतात. ऊन पडायच्या आत झाडून वगैरे सडा वगैरे बाहेर मारणं, तुळशीची पूजा, बाकीचं सुद्धा क्लिनिंग, बाकीचं थोडंसं ऊन पडल्याच्या नंतर मग घरातली कामं केली तरी चालेल, पण हे सगळं लवकर उठल्याच्या नंतरच ह्या गोष्टी पॉसिबल होतात. आपण उशिरा उठलं की मग चिडचिड होते आणि आपण लगेच किचनच्या कामावरती धुरतो, मग मुलांवर चिडचिड, नवऱ्यावरती चिडचिड, सगळ्यांवरती चिडचिड. लवकर उठलं की अगदी शांततेने सगळी कामं होतात आपली, पटपट उरकतातही. आणि नंतर घरातली कामं उरकल्याच्या नंतर आपल्याला आपल्या आवडीच्या कामांना वेळ देता येतो. ही गोष्ट खरंच खूप खरी आहे. तर त्यामुळं काय आहे, लवकर उठण्याची थोडीशी सवय लावायची. जरी जास्त चारला पाचला नाही उठू शकत तर सहाचा टायमिंग तर ठीक आहे. हो, मुलांच्या सुट्ट्यांमध्ये किंवा संडेच्या दिवशी प्रत्येकाला झोपावं वाटतं, पण रुटीनमध्ये जर लवकर, ज्या गृहिणीच्या रुटीनमध्ये लवकर उठण्याचं म्हणजे हे आहे ना, तर त्या घरामध्ये कायम पॉझिटिव्हिटी टिकून राहणारच. आणि सगळी कामं टाईम टू टाईम झाल्याच्या नंतर आपल्याला म्हणजे आपल्या मनाला सगळं प्रसन्न वाटतं, घरातील बाकीचे मेंबरसुद्धा खुश राहतात. आणि ज्यांना कामानिमित्त समजा मिस्टरांना कामानिमित्त बाहेर जायचं असेल तर सकाळ सकाळ घरातलं वातावरण चांगलं असलं की ते बी ते सुद्धा अगदी खुशी खुशी कामावरती जातात, ऑफिसला म्हणा किंवा कुठं पण बिझनेस, काही पण कुणाचं काही पण क्षेत्र असू शकतात कामाधंद्याचे, कुणाची दुकानं असू शकतात. तर घरामधूनच चांगल्या मुडाने जर माणसं बाहेर पडले तर त्यांच्यासुद्धा कामामध्ये त्यांना पण काम करायला म्हणजे पॉझिटिव्हिटी एक मिळते, हुरूप येतं. तर मग आता काल जसं की तुम्ही पाहिलं, आमच्या पापड लाटायला जाऊबाई आल्या होत्या, त्यांना आम्ही मशीन म्हणतो कारण खूप स्पीडने त्यांनी पापड लाटले. अडीच घंट्यामध्येच इतके पापड झाले, अडीच घंटे पण नाही, त्यामध्ये पण आम्ही जेवण वगैरे करायला उठलो होतो. चार किलोचे पापड तर लाटून म्हणजे आमचे कुठं दहा पापड होत होते, त्यांचे वीस पापड होत होते. तर मग बरं झालं ऊन पडलं. काल तर दिवसभर म्हणजे झिमझिम झिमझिम पाऊस चाललेला होता, मग तेच टेन्शन, काल बिलकुल पापड वाळले नाही, रात्रभर फॅन खाली तसेच होते. मग आता सकाळी खूप छान असं ऊन पडलंय आणि आज पाऊस पण नाहीये, त्याच्यामुळे म्हटलं चला थोडेसे पांगून घ्यावं. हे पहा कसे झालेत पापड सगळे, म्हणजे एकमेकांवरती बाहेर आणूपर्यंत. पण चला वाळवायला घातले की मग छान सगळीकडे आता पांगून दिले, तर एक वीस मिनटं जरी उन्हामध्ये ठेवले की छान असे सुकणार आहेत आता. आता वर्षभर काही टेन्शन नाही आहे. पापड जास्त मुलं आणि अक्का खातात, बाकीचं इतकं कोण नाही. आर्यन, ध्रुव, रुद्र आणि आमच्या अक्कांना पण आवडतात. म्हणजे पाच पाच सहा सहा भाजून दिले तरी भूक लागली की लगेच म्हणतात पापड भाजून द्या. भाजून दिले की मग टेन्शन नाही, त्याच्यावरतीच त्यांचं आपलं स्नॅक्सचं काम होतं. तर पापडाबद्दल तुमच्या बऱ्याच कमेंट्स आल्या काल की ताई उडद डाळ जास्त घाला आणि मुगाची कमी घाला. तर हो, याचंच उलटं प्रमाण आम्ही मागच्या वेळेस केलं. म्हणजे ते पापड आम्ही ना तळण्यासाठी केलते आणि जास्त तळलेलं पण खाल्लेलं चांगलं नसतं, त्याच्यामुळे भाजण्यासाठी ना मुगाची डाळ आम्ही जास्त वापरली. ही म्हटलं मुगाची डाळ जास्त करून पाहावं. म्हणजे एक जण म्हटली की भाजण्यासाठी तुम्ही मुगाच्या डाळीचं प्रमाण जास्त घेऊन पहा, त्याच्यामुळे आम्ही ह्यावेळेस म्हटलं चला पाहून म्हणजे ट्राय करायला काय हरकत नाही. बाकी लास्ट टाइम जे केलते त्याची रेसिपी पण टाकली होती, त्यावेळेस आम्ही उडदाचीच डाळ जास्त घेतली होती, पण ह्यावेळेस मुगाचे बनवले. आणि आणखी एक कारण मुगाची डाळ जास्त घालून पापड बनवण्याचं की मुगाची डाळ खाल्लेलं चांगलं असतं उडदाच्या डाळीपेक्षा, आणि पापड हे मुलं जास्त खातात, त्यामुळे आम्ही ह्यावेळेस मुगाची डाळ जास्त वापरली. आणि आपलं घर ना आपल्याला म्हणजे स्वर्गापेक्षा कमी नाही दिसलं पाहिजे. आता स्वर्ग तर ते स्वर्गच आहे, तुम्ही म्हणता ताई काय बोलताय, पण आपल्या नजरेत आपलं घर स्वर्ग असलं पाहिजे. आपल्या घरातली प्रत्येक वस्तू स्वच्छ दिसली पाहिजे. काय असतं ना, प्रत्येक वस्तू स्वच्छ दिसली ना की एक टापटीपणा, नीटनेटकेपणा आपल्या तर नजरेला काय म्हणतात ना, जे नयन सुख ते तर असतंच, पण बाहेरनं कुणी आलं तर त्यांना सुद्धा घरात एंट्री मारल्या मारल्या असं वाटलं पाहिजे ना, अरे वा काय घर आहे. तर ते एक असतंच. आणि घर सगळीकडे स्वच्छ असलं ना की आपल्याला सुद्धा डबल काम करायला म्हणजे एक प्रेरणा मिळते. तर आता काय आहे, घर छोटं किंवा मोठं असल्याचा प्रश्न इथं अजिबात नाहीये. घर कुणाचं दोन रूमचं असलं तरी चालेल, कुणाचं बारा रूमचं असलं तरी चालेल, पण काय आहे ना, ठेवलं कसं ते आपल्यावर डिपेंड असतं, घरातल्या गृहिणीवर डिपेंड असतं. छोटंसं घर असलं तरी आपण तितकंच त्याला छान असं सजवू शकतो, कारण प्रत्येक गृहिणीला आपलं घर सजवायला आवडतं. ती तितकंच मन लावून घर म्हणजे आपण प्रत्येक गृहिणी सजवत असते आपल्या पद्धतीने. तर इथे आहे आज गुरुवार आणि गुरुवारी जसं की आम्ही हळदीचं लेपन करत असतो, रोज नाही मिळत, पण आता उद्यापासून आम्ही ट्राय करणार आहोत रोज हळदीच्या लेपनाचं, कारण आता मुलांच्या शाळेमुळे आहे ना लवकर उठल्या जात आहे, तर शक्य जर झालं तर रोजच आम्ही करत जाऊ, कारण हळदीचं लेपन केलेलं खरंच खूप चांगलं असतं रोज. पण आता गुरुवारी तर आमची चालतेच पूजा, ज्याला शक्य होईल त्यांनी रोज केलं तर खूप छान, नाही जर झालं तर दर गुरुवारी नक्कीच करा. यांनी सुद्धा खूप असा फरक पडतो आपल्या मनावर, आपल्या घरावर आणि आपल्या घरातल्या सुख शांतीवर. तर बाकी काही नाही, पण घराचा उंबरठा दररोज सकाळी स्वच्छ करून थोडीशी पूजा करणं खूप महत्त्वाचं असतं. तर हे जे हळदीचं लेपन आहे, उंबरठ्याची पूजा करताना यामध्ये हळद, गोमूत्र आणि थोडंसं गुलाबजल टाकून डबीमध्ये मिक्स करून जरी ठेवलं आणि असं हळदीचं लेपन रोज केलं तरीही चालतं. पटपट कामं होण्यासाठी रांगोळीची हे अशा पद्धतीचे छापे आणून ठेवलेले आहेत घरामध्ये एक पाच सहा प्रकारची, ते जरी असे म्हणजे झटकीपट अशी रांगोळी होऊन जाते, जास्त वेळ लागत नाही.
आणि इथं पूजा करता करता आमचे ध्रुवचे चालले होते स्वाती पुढं बसून गाणे, त्याच्यामुळे स्वातीला पण हसू येत होतं आणि मला पण. तर अगरबत्ती वगैरे लावून उंबरठ्याची छान अशी पूजा झाली. त्यानंतर काय आहे ना, घरामध्ये आपण अशा काही वस्तू ठेवायच्या की त्यांच्याकडे बघून आपल्याला म्हणजे एक फ्रेश वाटलं पाहिजे सकाळ सकाळ. जशी की ह्या ही आता आहे कृष्णाची मूर्ती, तर ह्या मूर्तीकडे पाहिल्याच्या नंतर अगदी मन एकदम शांत होतं. कितीही रागामध्ये आपण असलो तरी पण अशा काही काही वस्तू असतात की त्यांच्याकडे आपण पाहिल्याच्या नंतर खूप असं फ्रेश वाटतं आपल्याला. किती छान अशी इथं गाय आहे, ह्या गायीकडे पाहिल्याच्या नंतर सुद्धा खूप भारी वाटतं. त्यानंतर काही इंडोर प्लांट्स, काही इंडोर प्लांट्स पण असे असतात की घरामध्ये म्हणजे ऑक्सिजन जी प्लांट असतात ते घरामध्ये ठेवलेलं पण चांगलं असतं. त्यांना रोजची रोज थोडंसं पाणी दिलेलं, त्याने सुद्धा म्हणजे खूप मनाला आपल्या छान वाटतं, फ्रेश वाटतं. असे हे म्हणजे ह्या झाडांकडे पाहिल्याच्या नंतरच खूप मनाला प्रसन्न वाटतं. जास्तही नाही, हे मनी प्लांट वगैरे घरा म्हणजे नर्सरीमध्ये आजकाल तीस तीस चाळीस चाळीस रुपयाला रोप आहेत, ते आणून जरी लावले तरीही छानच. थोडीशी झाडं आपण आपल्या बाल्कनीमध्ये जरी जागा नसेल, आता तुम्ही म्हणताल ताई तुमच्याकडे खूप जागा आहे त्याच्यामुळे तुम्ही लावू शकता, तर आपण आपल्या किचन गार्डन म्हणजे आपण आपल्या घराच्या टेरेसवरती थोडंसं करू शकतो, कुंड्यांमध्ये झाडं लावू शकतो. कितीही घर छोटं असलं तरी एक ते दोन झाडं कोपऱ्यामध्ये कुठे ना कुठे बसतातच. मनी प्लांट तर I think बॉटलमध्ये सुद्धा येतो पाण्यामध्ये, एखाद दोन जरी आपण किचनच्या खिडकीमध्ये किंवा हॉलमध्ये कुठेही लावलं ना तर एक पाहायला आपल्या डोळ्यांना एक छान वाटतं. त्याच्यामुळे एखाद दोन झाडं तरी आपण घरामध्ये लावली पाहिजे. बाहेर जरीही जागा नसेल, आता सिटीमधल्या लोकांना वगैरे जागा नसती, पण कुंड्यांमध्ये आपण लावू शकतो, भिंतीवरती कुठेही ठेवू शकतो. त्यानंतर असे लाफिंग बुद्ध जे स्टॅच्यू आहेत, काही काही जे असे शो पीसेस असतात, जरुरी नाही की मार्केटमधनंच असावं, काही काही खूप स्वस्तात मस्त सुद्धा मिळतात, जे पाहिल्याच्या नंतर आपल्याला ज्या वस्तूकडे पाहिल्याच्या नंतर खुशी मिळते. आता ह्या ज्या दोन डॉल आहेत यांच्याकडे सकाळ सकाळ पाहिलं की आम्हाला खूप छान वाटतं दोघींना पण. पुन्हा आमचे जे स्वीटी सिम्बा आहेत, असंच प्राण्यांच्या बाबतीत सुद्धा आहे, कुणा कुणाला नाही आवडत मांजरी कुत्रे वगैरे पाळायला, पण आमचे स्वीटी आणि सिम्बाकडे सकाळी जर आम्ही पाहिलं ना सकाळ सकाळी एकदा उठल्या उठल्या तर खरंच खूप आम्हाला फ्रेश वाटतं त्यांचे चेहरे पाहिल्याच्या नंतर. आणि झाडांचं काय आहे, काही काही झाडं जे शुभ असतात लावलेले, जसं की शमीचं आहे, पुन्हा ते लक्ष्मी प्राप्तीचं एक झाड आहे, बरेचसे असे झाडं आहेत की ते दारामध्ये असलेले शुभ मानलं जातं, तर ते सुद्धा आणून लावले तरी चालतं. बांबू ट्री एक आहे घरामध्ये, ते सुद्धा मा लावलेलं शुभ मानलं जातं. तर हे अशा गोष्टींना काही जास्त असं बजेट लागत नाही. काही काही जे स्वस्तात मस्त जे झाडं असतात कमी बजेटचे, ते जरी आणून आपल्या आपण घरामध्ये लावले तरी पण इतके काही त्याला आपल्याला खर्च येत नाही. नर्सरीमधनं आणून जर लावले आपण, पुन्हा हे जे स्वॅन आहेत पहा, हे सुद्धा घरात ठेवलेलं शुभ मानलं जातं. तर त्यानंतर गजलक्ष्मी माता, कासव आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोरपंख. मोरपंख सुद्धा घरामध्ये असलेलं खूप शुभ मानलं जातं. याच्या आणि वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे की मोरपंख घरामध्ये ठेवलेलं खूप शुभ मानलं जातं.
तर सात मोरपीस ना घरामध्ये ठेवलेलं शुभ मानलं जातं. आता एक ठेवल्याचं महत्त्व वेगळं आहे, पाच ठेवल्याचं महत्त्व वेगळं आहे आणि सात मोरपीस घरात ठेवल्याचं महत्त्व वेगळं वेगळं आहे. तर वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा क्लिअर कट दिलेला आहे की मोरपीस घरात ठेवलेलं शुभ मानलेलं आहे. त्यानंतर सगळे पापड वाळलेत आणि आता डब्यामध्ये भरून ठेवतोय. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहण्यासाठी, आपला दिवस छान राहण्यासाठी नियमितपणे न चुकता देवपूजा ही सकाळ सकाळ केलीच पाहिजे. कारण काय असतं ना, आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला, आपल्या मुलांना सकारात्मक अधिकाधिक ऊर्जा जी असते ना ती देवघरापासूनच मिळते. तसेच दररोज सकाळी संध्याकाळी देवघरात किंवा तुळशीला दिवा हा अवश्य लावला पाहिजे. फुलं फ्रेश असतील घरामध्ये, दारामध्ये लावलेले असतील किंवा मार्केटमधून आणलेले असतील तरी चालेल. पुष्प थोडेसे तुळशीला किंवा मग उंबरठ्यामध्ये दोन आणि देवघरात एक का होईना फुल असलंच पाहिजे, म्हणजे आपण वाहिलंच पाहिजे. तर फुलं ना आजकाल जास्त काही निघत नाही आहेत आमच्याकडं, चाफ्याचीच फुलं आहेत आणि ते लवकर सुकतात. त्याच्यामुळं काय केलं आहे आता ह्या बाऊलमध्ये ना पाणी टाकून त्यावरती फुलं ठेवतोय आणि असंच बाऊल आता देवापुढं ठेवतो, जेणेकरून काय होईल फुलं थोडीशी जास्त वेळ राहतील फ्रेश, सुकणार नाहीत. आता कसं फुलांचा इतका सीझन नाही आहे आणि मार्केटमधून जवळ जवळ मार्केट नाही मेन मीन्स आम्हाला आणायला जायचं म्हटलं तर, त्याच्यामुळे मग आता ही एक आयडिया केली. तांब्याचं भांडं घ्यायचं आहे फुलं डेकोरेट करण्यासाठी, पण पाहूयात आता. ऑनलाईन एक मागवलं होतं पण नाही आवडलं, खूप पातळ होतं ते, त्याच्यामुळे म्हटलं पर्सनली जाऊन स्वतः चेक करूनच घेतलेलं बरं राहील. तर मग आता पाहूयात कधी वेग त्याला योग येतं इथे. तर सकाळ सकाळी इथं देवपूजा चाललेली आहे आता. तर कलशातलं पाणी वगैरे आम्ही दर गुरुवारी चेंज करत असतो. पुन्हा काल एका ताईंनी सांगितलं होतं की गजलक्ष्मी माता ना देव्हाऱ्यात म्हणजे असं बाहेर तोंड करून नका ठेवू, तर ते सुद्धा आज आम्ही चेंज केलंय. इथं पाहू शकता खूप छान अशी माहिती ती मिळाली, आम्हाला नव्हतं माहिती. आणि हे फुलं सुद्धा इथं ठेवून दिलेत देवापुढं, जेणेकरून हे बराच वेळ फ्रेश असे राहतील. आणि गजलक्ष्मी मातांचे हे आता असे तोंड बरोबर आहेत का ताई, जर पाहत असतील तर ते सुद्धा सांगा आम्हाला. आता आम्ही हे असे तोंड करून ठेवलेत. त्यानंतर इथं किचनची पूजा चाललेली आहे, कारण किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो, त्याच्यामुळं गुरुवारी आम्ही हे सुद्धा एक छोटंसं असं एक अर्ध्या मिनिटाची पण पूजा नसते ही, हे करून घेत असतो, प्रत्येक गुरुवारी करतो. तर आता दर म्हणजे मागच्या गुरुवारी ना एक कमेंट आली की ताई अन्नपूर्णा मातेचा वार शुक्रवार आहे, तुम्ही शुक्रवारी पूजा करत जा, गुरुवारी नाही. पण आम्ही हे अगोदरपासून गुरुवारचंच आमचं हे रुटीन आहे, त्याच्यामुळे आम्ही गुरुवारीच करतो. आणि माझे जे जे ठरलेलं रुटीन आहे ते चेंज करूच तर मग असं वाटतं चला पहिल्यापासून आपण गुरुवारी करतोय तर तेच ठीक आहे. त्यानंतर घरामध्ये आणखी एक पॉझिटिव्हिटी येण्यासाठी
दररोज संध्याकाळी देवघरात व तुळशीजवळ दिवा लावला पाहिजे. त्यानंतर जे धूप दीप ते आहे ते आपल्याला सगळ्या घरामध्ये जाळून असं फिरवून घ्यायचं. कोरडा धूप जर असतो, जो पावडरचा धूप किंवा ओला धूप, तो जर जाळला तर खूप छान. शक्यतो मुलांच्या रूममध्ये, मुलं जिथं अभ्यास करतात त्या रूममध्ये सुद्धा संध्याकाळच्या वेळी आपण सगळा असा हा धूप दाखवून घेतला तर खूप छान असं पॉझिटिव्ह वातावरण मुलांसाठी सुद्धा तयार होतं. अंगणामध्ये तर आपण लावतो संध्याकाळच्या वेळी अगरबत्ती वगैरे, पण धुपाचं खूप महत्त्व आहे. तर कुणाकुणाला धूपची ना ॲलर्जी असते, म्हणजे कुणाकुणाला डोळ्याला त्रास होतो किंवा मग म्हणजे असती काही काही जणांना ॲलर्जी, तर मग एखादा माइल्ड फ्लेवरची अगरबत्ती, माइल्ड वासाची अगरबत्ती किंवा मग माइल्ड थोडेसे हलक्या वासाचे जे धूप असतात ते वापरले तरीही चालेल. आणि धुपाबरोबर ना कापूरसुद्धा घरामध्ये संध्याकाळच्या वेळी जाळलेला चांगला असतो. तर असं केल्याने ना काय होतं, आपल्या घरातली जी नकारात्मक ऊर्जा असते ना ती नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होते. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आणखी एक की आपल्या घरामध्ये जी हनुमान चालीसा असते ती घरामध्ये आपण मोठ्याने म्हणावी. जर म्हणणं शक्य नाही झालं तर आपण मोबाईलला, टी व्हीला लावून देऊ शकतो. सकाळ सकाळचं वातावरणामध्ये हे असे मंत्र वगैरे कानावरती पडलेले सकाळ सकाळ खूप छान असतं, आपल्याला काम करताना बोरसुद्धा होत नाही. आणि मंत्राचं काय असतं, आपण लावून दिलं ना छोटे स्पीकर पण, जसं की आमच्याकडे आहे, मी अगोदर पण सांगितलेलं आहे त्या स्पीकरबद्दल, लावून दिलं की ते मंत्र आपल्या कानावर पडतात आणि आपाप आपल्या तोंडातून सुद्धा ते मंत्र उद्गारले जातात. तर सकाळच्या फ्रेश वातावरणामध्ये गायत्री मंत्र म्हणा, हनुमान चालीसा म्हणा, जे आपल्याला आवडेल ते आपण घरामध्ये लावून दिलं पाहिजे.
आणि जर शक्य झाल्यास ना आपल्या मुलांकडनं सुद्धा आपण हनुमान चालीसा रोज सकाळी वाचून घेऊ शकतो. मुलांकडनं वाचून घेतलेले तर खूप छान राहील.
तर मैत्रिणींनो, तर घर आणि मन प्रसन्न ठेवण्यासाठी आम्ही हे सगळं म्हणजे करत असतो.
तर बऱ्याच मैत्रिणी आम्हाला बऱ्याच दिवसापासून पाहत आहे, असं नाही की आजच केलंय. तर कंटिन्यू आम्ही आमचं मन, घर आणि थोडीशी पॉझिटिव्ह घरामध्ये मनामध्ये राहण्यासाठी हे सगळं करत असतो. ह्या गोष्टी आम्हाला करायला आवडतात सुद्धा. आणि बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट्स होत्या येत होत्या की ताई तुम्ही मन घर प्रसन्न राहण्यासाठी काय करता, तर काही नाही, हे सगळंच आम्ही करतो.
हो हो. आणि एवढे एनर्जेटिक तुम्ही कसा असता, तर काय होतं ना, हे सगळे उपाय केले ना की मन एकदम प्रसन्न होतं आणि अजून असं हवं हवं असं वाटतं, असं वाटतं अजून काम करावा. तर हेच आहे ते कारण.
आणि घरातली आपली प्रत्येक वस्तू पहा, ध्रुव कसा करतो, ध्रुवला हाय करायचं, हाय कर. आपल्या घरातली प्रत्येक वस्तू स्वच्छ, क्लीन दिसायला टापटीपणा, नीटनेटकी असली ना की आपोआप आपल्याला काम करायला, आपण आपोआप काम करायला मोटिवेट होतो आणि प्रत्येक गोष्टीत आपल्याला काम करायला हुरूप येतं स्वच्छता असली तर. हेच रिझन आहे आमचं एनर्जीचं.
हो, आणि बाहेरून जरी कुणी गेस्ट आले किंवा पाहुणे कोणी आले तर हा हॅलो म्हण, तर तरी त्यांना सुद्धा असं प्रसन्न वातावरण म्हणजे वाटतं.
तर म्हणजे थोडक्यात आमचं असं म्हणणं आहे की आपल्या घरी जर कुणी एंट्री मारली तर आपलं घर स्वर्गापेक्षा कमी नाही दिसलं पाहिजे, इतकंच आमचं हे असतं.
हो, कारण म्हणूनच ती म्हण पण आहे ना ग ताई की घर हे स्वर्गच असतं म्हणून. तर
तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.